तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आज आम्ही चाललेलो आहे जामखेडला. तर दिपालीला चाललोय दवाखान्यात घेऊन. तर बघू आता दीपाली काय म्हणते ती एकदा बघू आपण. तर विराज, अय विराज चल. तर आवरलं दीपाली?
हा, तुम्ही कपडे बदलले?
कपडे बदलायचेत मला.
बदला.
तुझं आवरलं का सगळं? दीपालीचा मेकअप होतोय आणि मी पण कपडे बदलितो.
दादा
तर दीपालीचा आवरतोय, मी खातोय फिक्स. काय होतोय, गार पाणी पिऊन पिऊन खोकला येतोय, मग विक्स खाल्ली. दीपाली गेली दुकानात. आता आम्ही निघतो जामखेडला, सोनोग्राफी करून येतो. काय म्हणते दीपाली आता तुम्हाला सांगतो.
बघ ना.
आणि आता किती वाजता काय माहिती, सकाळच्या आता तर वाजलेत आमच्या 9:30. आता संध्याकाळी टाईम आला आणि लय जर गर्दी असली सोनोग्राफीला वगैरे तर संध्याकाळी किती वाजते?
हो.
6 बी वाजू शकते, 6.
मग
बरं विराजला इथंच ठेवायचं आहे का घेऊन जायचंय?
दादा ठेवायचे.
काय झालं विराज? हो का ही चप्पल, हो का तुझी चप्पल आहे, इथं चप्पल आहे.
बघ ना, हो की इथे.
विराजला घेऊन जायचं का ठेवायचं इथं?
चालू आहे, ठेवायची इथंच.
उशीर होऊन झाला म्हणून म्हणलं.
बरं, हा न्यायचंय बघ
यायचं तुला? इकून इकून इथे तिथं सांग, तिथं सांग.
म्हणजे नाही.
हा मम्मीने चार्जिंग लावलाय मोबाईल देतो. ऐक ना, आपण काय करू, जामखेडला जाऊ बरं का.
हा, दादाला घेऊन जाऊ.
मम्मीचं दुखत आहे बरं का, आणि माघारी येऊ.
अंदर माझा मोबाईल नी बाहेर चल.
जा, जा.
आणि चल जा लवकर बाहेर बस, बाईकडे जाऊ.
जा मोबाईल घेऊन.
हा चल तू जा, नाटक नको करू.
चल तू जा तिथं बस बाई पैसे दूर. हा
आ? आ?
दीपाली मी काय करतो, कपडे चेंज करतो, जायचं उशीर होतोय.
आ?
तर आता झालो मी थोडं रेडी, शर्ट वगैरे घातलंय, डोकं थोडं इसरतो अजून आणि जातो जामखेडला.
अजून काय आला आता इचरीले ना.
पण ठीक आहे, आता जाऊ जामखेडला आपण बरं का.
हा,
उन्हा तानाचा निघलो, लय ऊन लागत आहे आता, लय त्रास होईल आपल्याला. आणि दुसरी गोष्ट काय, आता दवाखान्यात तुला तुझ्या मनाने बघ आता काय सोनोग्राफी करायची, रक्त कमी चेक सगळं करून घे. आता तीनदा तीनदा जायला परवडत नाही.
लावले. मी पण लावले.
इकडे बघ, इकडे कॅमेरा कुठे?
दवाखान्यात जायचं.
दवाखान्यात जायचंय.
त्याने पण लावलंय ना शूटिंग.
बरं आहे बरं आहे. तर
आले का बघ.
टाकीत असते.
हाय हॅलो.
हा सगळे टाटा करा, टाटा करा सगळे.
निरोप समारंभ. तुम्ही आता शाळेत कुठे जाणार आहे?
आता कारखान्यावर ना आष्टी जे बाबा.
कारखान्यात. जय भवानी. तू आष्टी जाणार आहेस का कुठं?
आज सगळे वेगळे वेगळे होते, तिकडले तिकडे जाते. चला फरसन घ्या 2 किलो. आता इथे एक पुढं आहे आणि एखादा इकडं असेल. तर हे फरसन देते त्याची दीपा लह्याचे पुढे फरसन लह्या. आम्ही यावं का? बरं आम्ही पण येतो.
किती झाले? 170 आणि 170 किती झाले?
ओके.
14, 140, 340 रुपये है ना? त्याच्याकडे फोन दिलाय बाबा. आयो हो हो सरला.
कुणाला लावलाय फोन त्यांनी? सर लावलाय. बरं असं
ते मध्ये त्याला बोलताच येईना, त्यालाच फोन केलाय.
शेवटचा दिवस आहे त्यांचा, जाऊन द्या आनंद आनंदाने चाललंय.
हा,
फरसन वगैरे लया सगळ्याला वाटप करून एन्जॉय करते पोरं. बरं आवरण आपल्याला जामखेडला जायचं टपकन, मी रेडी झालोय.
पुढे राहिले ना तुमचे?
पुढेच राहिले, ठेवा आम्हाला, आम्ही इथूनच करतो.
हे भोंगळा आलं, ह्याला काय द्यायचं ते आले बारकं.
ना पटकन, किती उशीर झालाय. उरकी तर नाही न काहीच नाही.
हानबीन लागलीच ना.
काय उदबत्ती ही केलती वय?
हा.
पुन्हा गेलती वय?
मग.
घे बरं टपकन पूजा करून आणि जायचंय, उशीर व्हायला लागलाय. कवर पूजाच करीत बसलो कसं व्हायचं? हा, दीपालीची चालली पूजा बघा. आता उशीर झालाय पण आता चला, जाता जाता सगळं उरकलंय. घरचे काम उरकायला टाइम लागतोय. विराज बघा, अवघडच आहे बुवा. विराजचं एक ना, विराज किती कितीची करते काय किती एक फेरी मारती, चल चल म्हणते तसं जामखेडला फास्ट. पण आता काय माहिती, होऊन द्या एकदा पूजाच. लय सेवा आहे, सेवा लय करते दीपाली. बघा ही एकदम बेल किती मस्त हिरवा गार फुटलाय दीपाची पूजा करताना. आणि हिथं उंबूर. ए विराज चल बस गाडी. उदबत्ती लावली का? बरं ठीक आहे, मला लावते अंगारा. लाव. चल तुला पण लावून. चला चला, आता गाडी घेतो, निघतो जामखेडला. चला घ्या बरं बसून पटापटा. बस विराज मागं बसला होय, मागं बसला तुला नीट बस पडशील. दीपाली आता कुठे गेली?
अरे तुला ते रतन दादा
दीपाली चला बसलात का जाम त्याम?
हा.
टोपी घेतली का विराजची? तुला सावली?
विराजची टोपी राहिली तिकडं.
तुला काय घेतली सावली?
मला काहीच नाही सावली.
सावलीसाठी म्हणजे काय घेतलं की तेवढी कार्प आहे का?
द्या ना, हा द्या बाईकडे दिलं तर दे ना का नाही.
काय कार्प? मग कार्प घे तसं डोक्याला लावायला. आता मी एखादा रुमाल घे.
दादा तू ते सांभाळा.
माझ्याकडे रुमाल आहे पण कुठं टाकलाय काय की माझा रुमाल.
हा तो
बसला का विराज तू मधी? दर जाम दर दरी दर पोटाला.
टोपी नाही हरली दादाची. दाश पप्पा टोपी राहिली का तिकडं तुमची.
कोणाची? आमची राहिली तिकडंच.
पाहुणे बघा गेल्या सारच राहिलं.
पाहुणे बा जाऊन दे आता.
आता दुसरी घ्या खाली.
हा आता काही गडबड नाही करायची. पी दामानी पाणी. तुला चल मला देतो का? मी पिऊ का? अयो बस का गार आहे पाणी. काय होतंय? गार गार लागतंय होय.
नाही.
मग गार लागतंय काय म्हणतोय काय की कसं? चला जायचं आता, निम्म्यात आलो आष्टी बसून पुढं आपण आहे का नाही?
आपल्या कोंबली नाही.
कुठं आलो आपण आता? जामखेडला चालत ना? बस बसा.
तिथं नाही.
तिथं नाही आता मेडिकलमधून घेतलंय ना आपण. आता मम्मीकडे गेलो ना तिथं खाऊ. आणि हा इथं पडून खाली सांड नीट जर फाडलंय ना तो. विराजने घेतलंय जम्प्स. आता आपण मम्मी पशी गेलो खाऊ हा.
सांडतो, सांडू नको, ऊन पडलंय लई. तिथे उतरतो, उतर इथून, उतर उतर इथून, जा पलीकडून, जा पलीकडून. काय करतो तू? एक खाल्लं होय. ही हे पुरा सांड नको खाली. अरे अरे, अरे. किती सांडलेले? हा, दोन खाल्ले ना? एक आणि दोन. शांत बस की जरा थोडा.
दोन खाल्ले काय आत्ताच्या आत्ता? कुठे गेलता?
मेडिकलमध्ये.
हा.
मेडिकलमध्ये.
अजून अर्धा एक तास, अर्धा एक तास नंबर येत नाही इथं. हम्म?
लागन अर्धा तासात. किती नंबर आहे पाहिले का?
हा.
किती नंबर आहे पाहिलं नाही?
नाही.
बस वाटा.
ते खाली टाका.
आत्ता सध्याला आलोय दुकानात, म्हणजेच घरी आलो होतो आम्ही, दीपाली आणि मी. दवाखान्यात गेलो तर आलो घरी. आम्हाला आता डॉक्टरनी सांगितलं एक महिना अजून टाईम आहे. आज तारीख आहे समजा 15, आता पुढच्या महिन्याची 5व्या महिन्याची 15 तारीख, 14-15 तारीख सांगितली. तर कशाची? डिलिव्हरीची. म्हणजे अजून एक महिना टाईम आहे. सगळं चेक वगैरे करून आलो दवाखान्यातून आणि मग आत्ता आलो तर दीपाली तिचं ती आवरती, जेवण करते आता. आता पार 5 वाजता झाले, संध्याकाळच्या 5 वाजता झाल्या, ती जेवण करते. थोडंसं दुपारी जेवण न केल्यामुळं थोडंफार नाश्ता केला होता, पण अजून मी थोडं जेवण करते नॉर्मल. तर हे बीट आणले होते रक्तवाढीसाठी, तर मग मी थोडे जरा खातोय. हे मस्त आहे, टेस्ट नंबर 1 लागते याची आणि खातोय सध्याला. आणले दीपालीला, पण मीच खातोय, दीपाली काय जास्त खात नाही. तर असा झाला आमचा प्रवास जामखेड तो पुन्हा वापस घरी आलो. बघू अजून एक महिना टाईम आहे, अजून 15 दिवसांनी बोललो एकदा, म्हणजेच 30 तारखेला. त्यानंतर 14-15 तारीख डिलिव्हरीची देऊन बी टाकली आणि अंदाजे एक. बघू आता काय होतंय, इंतजार आहे पुढचा, आता काय होतंय. मुलगी तर व्हायलाच पाहिजे असं अपेक्षा आहे माझी. बघू आता काय होईल, जी होईल त्या समाधान. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.